कागल तालुक्यातील म्हाकवे इथल्या विद्यामंदिरमधील 436 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत कागल ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं ही मोहीम राबवण्यात आली. या आरोग्य तपासणी अंतर्गत विद्यार्थ्यांवर 10 लाख रुपयांपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार करण्यात येणार आहेत. कागल ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सरिता थोरात यांच्या हस्ते आरोग्य तपासणी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक मधुकर चौगुले, मुरगुड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भगवान डवरी प्रमुख उपस्थित होते. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत 700पेक्षा अधिक पट असलेल्या शाळांमधील विद्यार्थ्यांची प्राधान्यानं आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. आरोग्य विभागानं म्हाकवे विद्यामंदिरमधील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. Doctor Suhas Patil, doctor Varsha Kumbhar, doctor Ratnadeep Kamble, doctor Sampada Waghmare, doctor Supriya Gokhale, doctor Tanaji Kumbhar, doctor Arun Gawali यांनी शाळेतील 436 विद्यार्थ्यांची तपासणी केली. या तपासणी मोहिमेत उपकेंद्रातील कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स यांच्यासह शिक्षक सहभागी झाले होते.